इनसोर्सचे जे कर्मचारी होते त्यांना रजा सुट्ट्या मंजूर करायचा विषय जो बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होता, तो सुद्धा जो आहे त्या रजा सुट्ट्या ज्या आहेत त्या मंजूर झालेल्या आहेत आता, म्हणजे ती अंमलबजावणी सुरू झालेली आहे. तुमचं जे रिक्रुटमेंट रूल्स जे आहेत, RR final करणे जे आहे, ते सुद्धा जे आहे ते अंतिम स्टेजमध्ये आहे आणि ते एकदा मंजूर झालं मग तुमचे प्रलंबित सारे विषय जे आहेत ते प्रमोशन आहे, कालबद्ध पदोन्नती आहे, हे सर्व विषय जे आहेत ते मार्गी लागतील.
श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे संस्थेच्या सभासदांच्या उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा शालेय बक्षीस वितरण समारंभ सत्कार सोहळा मंगळवार दिनांक 17 जून रोजी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झालाय. याप्रसंगी संस्थान कर्मचाऱ्यांच्या गुणवंत विद्यार्थ्यांनी शालेय परीक्षांमध्ये उत्तुंग यश संपादन केलं. त्या विद्यार्थ्यांना संस्थेच्या वतीने स्कूल बॅग, वह्या, पेन आणि शैक्षणिक साहित्य भेट स्वरूपात देण्यात आलं. तर यावेळी श्री साईनाथ रुग्णालयाच्या माजी अधीक्षिका डॉक्टर कडू मॅडम यांचे चिरंजीव यशोधन याने भारत सरकारच्या राष्ट्रीय सुरक्षा संबंधित परीक्षेत तब्बल 99.90% मार्क्स मिळवत भारतात तिसरा आल्याबद्दल संस्थेच्या वतीने यशोधन याचा विशेष सत्कार करण्यात आला. तर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी देखील यशोधनचा विशेष गौरव करत पाठीवर शाबासकीची थाप दिली आहे. तत्पूर्वी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, chairman Vitthal Pawar, vice chairman Popatrao Kote यांसह संचालक मंडळाच्या हस्ते साईबाबांच्या प्रतिमेचं पूजन करत दीपप्रज्वलन करून आरती करण्यात आली व यानंतर प्रातिनिधिक स्वरूपात उपस्थित विद्यार्थ्यांना शालेय बक्षीस वितरण करण्यात आलं. याप्रसंगी मनोगत व्यक्त करताना चेअरमन विठ्ठल पवार यांनी संस्थेच्या विविध उपक्रमांची माहिती देत संस्थेचा वाढता आलेख उपस्थितांसमोर मांडला व पुढील वर्षापासून संस्थांमधील कायम, आउटसोर्स, इनसोर्स, कंत्राटी किंवा 598 कर्मचाऱ्यांच्या मुलांनी 10वी किंवा 12वी परीक्षेत 90%पेक्षा जास्त टक्के संपादन केले तर त्या विद्यार्थ्यांच्या पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा रोख रक्कम देऊन विशेष सत्कार करण्यात येईल अशी घोषणा केली. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी देखील आपल्या भाषणात संस्थेच्या कार्याचं कौतुक करत चेअरमन विठ्ठल पवार यांच्या नेतृत्वात साई संस्थान सोसायटीचे कार्य पारदर्शक आणि स्वच्छ सुरू असून यापुढील काळात देखील संस्थेच्या प्रत्येक कार्यात श्री साईबाबा संस्थान प्रशासनाकडून सर्वतोपरी सहकार्याचं आश्वासन दिलं. तर संस्थांच्या शैक्षणिक संकुलात विद्यार्थ्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या आगामी उपक्रमांची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी यावेळी देत विद्यार्थ्यांनी संधीचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. याप्रसंगी चेअरमन, व्हाईस चेअरमन यांसह संचालक मंडळातील महादू कांदळकर, कृष्णा आरणे, भाऊसाहेब कोकाटे, संभाजी तुरकणे, देवीदास जगताप, विनोद कोते, मिलिंद दुनबळे, तुळशीराम पवार, रवींद्र गायकवाड, भाऊसाहेब लवांडे, इक्बाल तांबोळी, सुनंदा जगताप, लता बारशे, रंभाजी गागरे, भाऊसाहेब लबडे उपस्थित होते.
पाहिल्यावर आम्हाला वाटतं तो आमचा यशोधन, त्याच्या नावातच यश आणि धन असं आहे, असं यशोधन मिरवणकर म्हणजेच आमच्या कडू मॅडम, डॉक्टर कडू मॅडम यांचा चिरंजीव हा सर. याचा जर मी थोडक्यात परिचय द्यायचा ठरला तर कागद कमी पडतील, शब्द कमी पडतील, शब्दांच्याही पलीकडे असं त्यानं कर्तृत्व गाजवलेलं आहे. कारण 5 वर्ष मेकॅनिकल इंजिनिअरिंगची डिग्री संपादन करण्या अगोदर इयत्ता 10वी आणि 12वीमध्ये तो प्रथम आलेला आहे सायन्स या विषय घेऊन किंवा सायन्स फॅकल्टीमधून. आणि नंतर मेकॅनिकलची डिग्री घेत असताना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून तो 5 सेमिस्टरमध्ये आउट ऑफ मार्क घेऊन, पर्सेंटाईल घेऊन विद्यापीठात प्रथम आलेला आहे. आणि त्यानंतर त्यांनी सर थोडासा हटके, आपण जो नेहमीचा प्रयोग करतो तो न करता त्यानं भारत सरकार अधिउत्तम स्थापित स्वायत्त संस्था राष्ट्रीय परीक्षा एजन्सीद्वारा राष्ट्रीय स्तरावर आयोजित UGC NET examination December 24 मध्ये जी झाली त्या परीक्षेत त्याने 99.90% मार्क मिळवून तो भारतात तिसरा आलेला आहे सर. म्हणजे not a joke. म्हणूनच म्हणतो आमचा मान आमचा अभिमान साईबाबांची शान. असे मुलं आमच्या कर्मचाऱ्यांचे आहेत, आमच्या सहकाऱ्यांचे आहेत, याचा प्रचंड अभिमान मान आम्हाला आहे. त्याचा आपण हृदय सत्कार या ठिकाणी करत आहोत. यशोधन, तुझ्याकडून तुझ्या यशाची गाथा आम्हाला ऐकायला निश्चित आवडेल. आधी सत्कार घेऊया आणि मग गाथा ऐकूया. साहेब, आपल्याला विनंती की अशा या थोर गोड लेकराचा सत्कार त्याच्या मातेसह आपण करावा अशी विनंती. कारण आईचं खूप मोठं त्याच्यामध्ये साहस असतं, भाग्य लागतं. आई म्हणजे मंदिराचा उंच कळस, अंगणात शोभावी अशी पवित्र तुळस, अभंगात गावी अशी संतवाणी आणि कीर्तनात वाजवावी अशी पवित्र टाळी. आई ही आई असते मॅडम, तुमची माझी सारखी असते. वासराची गाय असते, लंगड्याचा पाय असते, दुधावरची साय असते. म्हणून आपल्याला विनंती की आपल्या लेकरासह आपण हा सत्कार स्वीकारायला या. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. भारतात तिसरा आलेला आमचा यशोधन.
श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीने संस्थेच्या सभासदांच्या पाल्यांसाठी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री गोरक्षजी गाडीलकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत शालेय बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. संस्था ही साईबाबांच्या कृपा आशीर्वादानं नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवत असते आणि याही वर्षी शालेय बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संस्थेमार्फत राबवण्यात येणार असून एक सामाजिक भावनेतून संस्थेने हे शालेय बक्षीस साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला असून सभासदांच्या पाल्यांना बक्षीस स्वरूपात चांगल्या दर्जाच्या स्कूल बॅग, वह्या, पेन व इतर साहित्य आज या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. तदर्थ समिती आणि साईबाबा संस्थांचं प्रशासन या सर्वांच्या मदतीनं संस्था नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवित असून संस्थेची आर्थिक स्थिती ही चांगली असल्यामुळे आपली संस्था सभासदांना 24 तासाच्या आत 7 लाखापर्यंत 8% व्याजदराने व कॅश क्रेडिट 7 लाखापर्यंत 11% व्याजदराने, तसेच गृहदुरुस्तीसाठी 5 लाख रुपये 13% व्याजदराने आणि सभासदांनी आपल्या संस्थेत जर मुदत ठेव ठेवली तर त्याला 8% व्याजदर आपल्या संस्थेमार्फत सभासदांना दिला जातो. लग्न अनुदान आणि प्रासंगिक अनुदान 11,000 रुपये, तसेच दिवाळीसाठी सभासदांना 50 किलो साखर, गोडेतेल, मिठाई आणि डिव्हिडंडचं वाटप केलं जातं. यावर्षी नव्यानेच या संचालक मंडळाने गुढीपाडवा गूळ, हरभरा डाळ, बेसन पीठ, बासमती तांदूळ 1-1 किलो व अर्धा किलो देशी तूप आणि गाठी कड्याचे वाटप, तसेच मकर संक्रांतीनिमित्त वाण वाटप असे अनेक कार्यक्रम संस्था नेहमी सभासदांच्या हितासाठी राबवत असून नैसर्गिक विमा 10 लाख रुपये आत्तापर्यंत संस्थेच्या 5 सभासदांना या योजनेचा लाभ झाला असून जवळजवळ 50 लाख इतकी रक्कम संस्थेमार्फत विमा कंपनीमार्फत वाटण्यात आलेली आहे. संस्थेच्या कर्मचाऱ्यांनाही ग्रॅज्युएटी आणि आत्ताच आमच्या संचालक मंडळाने छोटीशी पगारवाढ पण केलेली आहे. निश्चितच त्या कामगारांचंही योगदान या संस्थेच्या जडणघडणीत असून नेहमीच संस्था ही सभासदांच्या हिताच्या दृष्टीने निर्णय घेत असते. परंतु साहेब, पुढच्या वर्षापासनं शालेय बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमात काही बदल केले जातील, तशी तुमची परवानगी पण आम्ही घेणार आहोत. कारण आपलं शिक्षण हे साई संस्थांच्या प्रत्येक पाल्याला साई संस्थांमार्फत मोफत आहे. एक खारीचा वाटा म्हणून आपली संस्था हा उपक्रम यापूर्वीही राबवित होती आणि आत्ता पण राबवित आहे. परंतु भविष्यात संस्थांमधील कोणत्याही विभागातील, मग तो कर्मचारी आउटसोर्स असो, कंत्राटी असो किंवा 598 किंवा कायम असो, जर 10वी आणि 12वीच्या बोर्डात 90%पेक्षा जर जास्त मार्क्स त्या विद्यार्थ्याने संपादन केले तर त्या विद्यार्थ्याच्या पालकांचा आणि त्या विद्यार्थ्याचा रोख 2100 रुपये इतकं बक्षीस देऊन व त्या विद्यार्थ्यास सन्मान चिन्ह देऊन त्याचा सत्कार करण्यात येईल. निश्चितच साई संस्थांचे अनेक कामगारांचे मुलं हे मोठमोठ्या हुद्द्यावर काम करत आहेत, शिक्षण घेत आहेत. निश्चित त्यांना याचा प्रोत्साहनपर म्हणून फायदा होईल. आणि साई संस्थांच्या कामगारांना एवढं मोठं शैक्षणिक संकुल आपल्यामार्फत जवळजवळ सर्वच कामगारांच्या पाल्यांना मोफत शिक्षण असल्यामुळं या शैक्षणिक संकुलाचा त्या आपल्या पाल्यांना निश्चित याचा लाभ होणार आहे. तरी मी साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीच्या वतीनं निश्चितच आपण आलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि पुढीलही कार्यक्रमात आपलं मार्गदर्शन आम्हाला मोलाचं राहील एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री साईबाबा संस्थान कर्मचारी क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीनं आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या शालेय साहित्य वाटप कार्यक्रमास उपस्थित आपल्या सोसायटीचे चेअरमन विठ्ठलराव पवार, त्यांचे सर्व सहकारी संचालक आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आपले साईबाबा संस्थानचे सर्व कर्मचारी आणि त्यांचे पाल्य. प्रथमतः अत्यंत चांगल्या रीतीने हा कार्यक्रम आपण आयोजित केला, त्याबद्दल मी आपलं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. मागच्या एक वर्षापासून जे आहे तुमचे वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत ते मी अटेंड केलेले आहेत आणि जे कर्मचाऱ्यांसाठी आवश्यक आहे, कर्मचाऱ्यांच्या पाल्यासाठी आवश्यक आहे, सोसायटी व्यवस्थित चालवत असताना त्याच्यामधून जो आपल्याला नफा मिळतो तो आपल्या कर्मचाऱ्यांसाठी त्यांच्या जीवनोपयोगी जीवनासाठी जे आहे, जे आवश्यक आहे ते आपण सर्वजण करत आहात. त्याबद्दल पुन्हा एकदा आपण आपलं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आपण अत्यंत चांगल्या रीतीने काम करत आहात, आपल्या कार्यासाठी शुभेच्छा देतो. यशोधनचा सुद्धा या ठिकाणी आपण सत्कार केला. तुझं काम जे आहे ते सुद्धा इतर जे आमचे विद्यार्थी जे आहेत त्यांच्यासाठी निश्चितचपणे प्रेरणादायी आहे. तुझा जो जीवन प्रवास जो आहे तो आमच्या कर्मचाऱ्यांना माहिती झाला तर निश्चितचपणे त्यांना सुद्धा तो प्रेरणादायी राहील. तर तू सुद्धा जे तुला वेळ मिळेल तसा आम्ही एकदा आमचं कॉलेज सुरू झालं आणि नवीन आपलं सभागृह सुरू झालं का त्या सभागृहामध्ये 1000 विद्यार्थ्यांच्या समोर तुझा एक कार्यक्रम आपण आयोजित करू, आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन.
आपण जे आहे साईबाबा संस्थांमध्ये जे आहेत आपले जे कर्मचारी आहेत त्यांचे पाल्य आहेत आणि इतर जे विद्यार्थी आपल्या शैक्षणिक संकुलामध्ये शिकत आहेत त्यांच्यासाठी बरेचसे निर्णय जे आहेत ते आपण घेतलेले आहेत. त्यांनी सांगितलं क्लास लावायची काही गरज नाही, परंतु सर्वच काय तुझ्यासारखे नसते. आमचे बरेच विद्यार्थी जे आहेत ते क्लासची आवश्यकता असते, तर त्यांच्यासाठी जे आपण 11वी आणि 12वीसाठी जे आहे ते MHT CETचा क्लास जो आहे या वर्षीपासून आता सुरू करत आहोत. त्याचा टेंडरसुद्धा काढलं होतं आपण आणि टेंडरसुद्धा ओपन झालेला आहे. आणि 35,000 रुपये प्रतिवर्षी, म्हणजे जे विद्यार्थी समजा तुम्हाला नाशिकला पाठवायचं असेल, पुण्याला पाठवायचं असेल, मुंबईला पाठवायचं असेल क्लाससाठी, आपल्याकडे व्यवस्था नव्हती, त्याच्यामुळे बरेचसे पाल्य जे आहेत आपले मुलं जे आहेत ते बाहेर शिक्षणासाठी पाठवायचे आणि लाखांनी खर्च यायचा. म्हणजे क्लासचीच फी बाहेर आपण हे केली तर काहीतरी 2-2.5 लाखाचं पॅकेज असतं 11वी 12वीचं क्लासची फी, आणि मग तिथं राहण्याचा खर्च सर्व जे आहे म्हणजे तो 11वी 12वी 4-5 लाखापर्यंत तर सहज खर्च होतो. तर तो जो खर्च जो आहे आपला 11वीसाठी 35,000 रुपये, 12वीसाठी 35,000 रुपये, आणि हे आपले संस्थांचे कर्मचारी असतील तर ते निम्म्या पैशामध्ये, म्हणजे 17,500मध्ये आपण 11वीचा MHT CET म्हणजे आकाश क्लासेस जे आहेत, जे इंजिनिअरिंगचे डॉक्टरसाठीचे जे आहेत ते क्लासेस घेतात, असे मोठ्या संस्थेची निवड त्या टेंडरमध्ये झालेली आहे. आणि 17,500मध्ये 11वीचा MHT CETचा क्लास, 17,500मध्ये 12वीचा क्लास जो आहे म्हणजे 35,000मध्ये 2 वर्षाची आपली क्लासची सोय जी आहे या ठिकाणी साईबाबा संस्थांच्या मार्फत उपलब्ध करण्यात आलेली आहे. परवाच्या मीटिंगमध्ये विषय जो आहे तो मंजूर होऊन पुढच्या आठवड्यापासून जे आहेत आपल्याला हे क्लासेस जे आहेत ते सुरू करायचे आहेत. म्हणजे आपण जे आहे आपले कर्मचारी जे आहेत साईबाबा संस्थांनी सर्व सुविधा ज्या आहेत त्या त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आपण सुद्धा आपल्या कर्मचाऱ्याकडे जे आहे ते काळजीने त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तो अभ्यास कसा करतोय, कॉलेजला वेळेत जातोय का, शाळेत वेळेत जातोय का, अटेंडन्ससुद्धा जे आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे. म्हणजे तो विद्यार्थी कॉलेजला गेल्यानंतर किती वाजता गेला, किती वाजता बाहेर गेला, त्याचासुद्धा SMS जो आहे तो पालकांना जो आहे तो मागच्या वेळेस आपण सुरू केलेला आहे, तो सुद्धा आता कॉलेज सुरू झाल्यानंतर सुरू होईल. बाकी सुविधा ज्या आहेत म्हणजे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे, स्विमिंग टँक आहे, बॅडमिंटन आहे, सर्व सुरू केलेलं आहे. म्हणजे अभ्यासासोबत त्या मुलाचा जो आहे सर्वांगीण विकास कसा होईल त्यासाठीचा सर्व प्रयत्न जो आहे तो साईबाबा संस्थांच्या मार्फत उपलब्ध करून दिलेला आहे. आपण जे आहे ते एकदम दर्जेदार शिक्षण जे आहे ते आपण आपल्याकडे सुरू केलेलं आहे.
त्याच्यामुळं आपलं कॉलेज म्हणून असं काही कोणी कोणा आपल्याकडे पाहायचं काही कारण नाही. आपण एकदम A1 सुविधा जी आहे 11वी 12वीसाठी एकदम चांगली सुविधा जी आहे ते सर्व विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेली. सर्वांनी जे आहे त्याच्यामध्ये भाग घ्यायचा. 11वी 12वीला त्याचं शिक्षण व्यवस्थित झालं तर पुढं इंजिनिअरिंगला चांगलं कॉलेजला त्याला ॲडमिशन मिळालं तर ती त्याची लाईन जी आहे ती व्यवस्थित बसून जाते आणि मग ते माझ्यानंतर माझ्या पोराला लावा असा विषय काही इथं यायचा नाही. त्यामुळे आपलं शिक्षण व्यवस्थित नाही झालं, आपलं मुलांचं शिक्षण जे आहे ते व्यवस्थित झालं पाहिजे. या वर्षीपासूनच आपण हे सुरू करतोय. तर सर्व जे आपले कर्मचारी जे आहेत, आपले कर्मचारी असतील, बाहेरचे बी कोणी असतील, जे आपल्या संस्थांमध्ये शैक्षणिक संकुलामध्ये शिक्षण घेतात, सर्वांना सांगून द्या. याच्यासोबतच जे आहे ते जे पाल्य जे आहेत, म्हणजे ज्याची आई वारलेली आहे, वडील वारलेले आहेत, म्हणजे सिंगल पालक ज्याला आहे किंवा दोन्ही बी पालक नाही, अशा मुलाने दहावीमध्ये समजा 80%च्या वर मार्क मिळवलेले असतील सिंगल पालक, तर त्याची सर्व क्लासची फी जी आहे ते सर्व साईबाबा संस्थांच्या मार्फत करण्यात येणार आहे. आणि ज्याला दहावीला 90%पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहेत त्यांची सुद्धा सर्व फी जी आहे ते साईबाबा संस्थांमार्फत करण्यात येणार आहे. मग असे जे सिंगल पालक असतील किंवा अनाथ मुलं असतील त्यांना सुद्धा आपल्याकडं त्यांना 80%पेक्षा जास्त मार्क पडले असतील आपल्याकडं ॲडमिशन त्यांनी घेतलं, म्हणजे संस्थांमध्ये असो, बाहेरचे कुठले बी असो, तुमचे कोणी नातेवाईक असो, कोणी बी असो, ओळखीचं असो, सर्वांना सांगून द्या आपल्याकडे ॲडमिशन घ्या. CETची सर्व फी जी आहे ते साईबाबा संस्थांच्या मार्फत त्यांची भरली जाईल. फक्त 80%च्या वर मार्क्स जे आहे ते त्याला पाहिजे. हे आता हे 35,000पैकी 17,000 संस्थान भरणार हे याच्यासाठी आहे. फी भरल्याशिवाय त्याला त्याचं महत्त्व कळत नाही आणि महत्त्व कळायला म्हणजे तो व्यवस्थित अभ्यास करतो, नाही तर मग ते फुकट म्हटलं का त्याचं काय महत्त्व कळत नाही आणि ते काय फार जास्त फी नाही. तर सर्वांनी जे याचा लाभ घ्यावा, आपल्या पाल्यांना सांगू ॲडमिशन झालं म्हणजे आपण क्लासेस जे आहे ते सुरू करणार आहोत. याच्यासोबतच जे आहे आपल्या जे आउटसोर्सचे इनसोर्सचे जे कर्मचारी होते त्यांना रजा सुट्ट्या मंजूर करायचा विषय बी होतो, बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होता, तो सुद्धा जो आहे त्या रजा सुट्ट्या ज्या आहेत त्या मंजूर झालेल्या आहेत आता, म्हणजे ती अंमलबजावणी सुरू झालेली आहे. तुमचं जे रिक्रुटमेंट रूल्स जे आहेत, RR final करणे जे आहे ते सुद्धा जे आहे ते अंतिम स्टेजमध्ये आहे आणि ते एकदा मंजूर झालं मग तुमचे प्रलंबित सारे विषय जे आहेत ते प्रमोशन आहे, कालबद्ध पदोन्नती आहे, हे सर्व विषय जे आहेत ते मार्गी लागतील. एखाद्या महिन्यामध्ये आपलं हे RR final व्हायला पाहिजेत. त्याचा आता अंतिम याच्यात आहे. तिथं जाऊन आपले कर्मचारी जाऊन मंत्रालय स्टाफ जे आहे त्यांच्यासोबत बसून ते अंतिम करत आणलेलं आहे. सर्व प्रलंबित प्रश्न सोडवण्याचा आमचा सातत्याने प्रयत्न आहे संस्थांचा, म्हणजे आपण सोबत मिळून जे आहे तो प्रयत्न करत आहोत.
तर आपण सर्वांनी जे आहे ते चांगलं काम केलं पाहिजे. क्षणिक लाभाच्या मागं आपण कोणी गेलं नाही पाहिजे, कारण सर्वजण ते इथंच असतात. माझा एक वर्ष एक सव्वा वर्षाचा अनुभव आहे. इथं काय बाबांच्या इथं फार मोठा प्रोटोकॉल आहे आणि इथं काही स्पेअर होत नाही, कोणाला सोडत नाही. त्याच्यामुळं कोणी बी काय भानगड केली का ती लक्षात येते. त्यामुळं छोट्या छोट्या गोष्टीसाठी जे आहे ते कोणी लाभाच्या मागं जायचं नाही. बाबांची तुम्ही प्रामाणिकपणे सेवा केली तर जीवनामध्ये कधीच कमी पडत नाही. त्यामुळे जी संधी मिळालेली आहे ती प्रामाणिकपणे मनापासून बाबांची आणि बाबांच्या भक्तांची सेवा केली तर जीवनामध्ये आपल्याला कधीही काही कमी पडणार नाही. हा मंत्र जो आहे एवढं लक्षात ठेवा. हा ठीक आहे. तर पुन्हा एकदा सोसायटीचे जे विठ्ठलराव पवार आहे आणि आपलं सर्व संचालक मंडळ जे आहे आपल्या सर्वांचं आपण जे काम करत आहात निश्चितचपणे चांगलं काम आपण करत आहात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी साईबाबा संस्थांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो आणि आपल्याला पुढील कार्यासाठी सुद्धा शुभेच्छा देतो. ओम साईराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओम साईराम. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब गाडीलकर साहेब, आपले उपमुख्य कार्यकारी अधिकारी दराडे साहेब व श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेचे सर्व पदाधिकारी, त्यासोबतच श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे आपले चेअरमन पवार साहेब, व्हाईस चेअरमन कोते साहेब व इथं उपस्थित सर्व मान्यवर व पालक, आपल्या सर्वांना माझा नमस्कार. मुळात म्हणजे माझ्या परीक्षेचा निकाल लागल्यानंतर मला शिर्डीत येणं काही जमलं नाही, पण आज तो योग आला. आपले विश्वस्त मंडळ व त्यासोबतच आपली क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी यांनी आज जो माझा सन्मान केला तो सन्मान म्हणजे मी असं म्हणतो की त्यानिमित्ताने साईबाबांनीच मला आशीर्वाद दिला असं मी मानतो. तर मुळात हा आपला शालेय बक्षीस वितरण समारंभाचा कार्यक्रम आहे. इथे मला बरेच पालक दिसत आहेत, त्यासोबत विद्यार्थी पण दिसत आहेत 10वी व 12वीचे. 10वी 12वीचे मला असं वाटतं जवळपास प्रत्येकाने क्लासेस लावले असतील, हो की नाही? हो किंवा नाही मध्ये उत्तर द्या. तर यांनी असं आता जसं सरांनी सांगितलं तर फक्त कौतुक, माझं कौतुक म्हणून नाही तर माहिती म्हणून सांगतो. 10वीत मला 94% मार्क होते, 12वीत 92% होते, पण दोन्ही वेळेला मी काही क्लासेस लावलेले नव्हते. तर ते क्लासेस न लावल्याचा मला जो फायदा झाला तो असा होता की माझा अभ्यास पूर्ण झाल्यानंतर जो काही अवांतर वेळ माझ्याकडे उरायचा त्यावेळेत माझ्या ज्या काही छंद व आवडी आहेत त्या मी जोपासायचो. त्यामध्ये मग शाळा किंवा कॉलेजकडून क्रिकेट खेळणं झालं किंवा आवडीचे पिक्चर थिएटरमध्ये पाहून झालं, हे असे सगळे कामं मी केले. त्यासोबतच मला आपल्या भारताचा आंतरराष्ट्रीय संबंध म्हणजे भारत सरकारच्या इतर देशांसोबत जे संबंध आहेत त्याचा व डिफेन्स स्टडीजचा म्हणजे आपल्या भारताच्या राष्ट्रीय सुरक्षा धोरणाचा बद्दल अभ्यास करण्याची आवड होती, मी ती आवड जोपासली.
पुढे इथे ग्रामीण भागात असल्यामुळे आपल्याकडे माहिती जरा कमीच मिळते, म्हणून मी इंजिनिअरिंग केल्यानंतर कोविडचा जो लॉकडाऊन लागला त्यावेळेला आपण सर्व घरात बंद होतो, तर त्या काळामध्ये मी माझी जी आवड होती ती पुन्हा जोपासली व त्यावेळेला असा विचार केला की ही जी माझी आवड आहे की आंतरराष्ट्रीय संबंध व राष्ट्रीय सुरक्षा धोरणाचा अभ्यास करणं, पुढे याच्यातच काही करिअरच्या संधी उपलब्ध आहेत का ह्याबद्दल आपण जरा माहिती मिळवायला हवी. आणि मी त्या दृष्टीने अभ्यास करायला व माहिती मिळवायला सुरुवात केली व ती माहिती मिळवत असताना असं माझ्या लक्षात आलं की आपल्या पुणे विद्यापीठामध्येच डिफेन्स स्टडीज म्हणजे संरक्षणशास्त्र व युद्धाचा धोरणात्मक अभ्यास या विषयावर डिग्री उपलब्ध आहे. त्यामध्ये मग त्याची माहिती मिळवल्यानंतर मी तिथे माझ्या इंजिनिअरिंग पूर्ण झाल्यावर ॲडमिशन घेतली. मेरिटवर मला तिथे ॲडमिशनही मिळालं व तिथे ॲडमिशन घेतल्यानंतर मला या क्षेत्रामध्ये अजून किती संधी उपलब्ध आहेत याबद्दल माहिती मिळाली. आता गेल्याच महिन्यात आपल्या भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आपण म्हणजे पाकिस्तानला फार धुळदाण करायला लावली. तर त्यामध्ये फक्त आपल्या सैन्याचाच हात नसतो, तर आपल्या भारतीय सैन्याला मदत करणारे व त्यांना माहिती पुरवणारे अनेक तज्ज्ञ भारत सरकारमध्ये असतात. जसे आपले राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार माननीय अजित डोवाल साहेब आहेत, तर त्यांच्यासोबतच एक मोठी तज्ज्ञांची फळी त्यांना मागे माहिती पुरवत असते व सगळी माहिती देत असते. तर असे जे लोक आहेत ते नेमका कोणता कोर्स करतात, तिथपर्यंत कसे पोहोचतात, हे तर तो कोर्स किंवा तो सगळा अभ्यास म्हणजे माझ्या अभ्यासाचा विषय. ह्याच्यामध्ये मी माझं पुणे विद्यापीठातली डिग्री पूर्ण केल्यानंतर भारत सरकारतर्फेच नेटची एक परीक्षा घेतली जाते, नॅशनल एंट्रन्स टेस्ट, राष्ट्रीय प्रवेश परीक्षा. त्या परीक्षेत जर तुम्ही उत्तीर्ण झालात तर सरकारकडून तुम्हाला 5 वर्षासाठी दर महिना 40,000 रुपयाची शिष्यवृत्ती मिळते व तुम्ही संशोधन करू शकतात व सरकारसाठीच धोरणाची निर्मिती करू शकतात. तर अशा नेटमध्ये जवळपास 80 वेगवेगळे विषय उपलब्ध आहेत. या 80 विषयामध्ये शेकडो हजारो विद्यार्थी शिष्यवृत्ती घेऊन संशोधन करतात व सरकारसाठी एका धोरणाची तयारी करतात. तर अशा जवळपास 20,000 नोकऱ्या आज उपलब्ध आहेत. पण आपल्याकडे असं होतं की आपण नेहमीच्या त्याच ढोबळ मार्गाने जातो, इंजिनिअरिंग असेल, फार्मसी असेल, मेडिकल असेल, त्यामुळे ह्या ज्या बाकी रोजगाराच्या संधी आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. जर तिथपर्यंत अगदी ग्रामीण भागातल्या, जसं मी सुद्धा श्रीरामपूरमध्येच लहानाचा मोठा झालोय, जर माझ्यासारखा एखादा विद्यार्थी तिथपर्यंत जाऊ शकतो तर ग्रामीण भागातले तुमच्यासारखे अनेक विद्यार्थी ते पोहोचू शकतात. हा प्रश्न फक्त त्या 20,000 विद्यार्थ्यांचा नाही आहे, तर 20,000 परिवारांना सुद्धा त्या मार्गाने नोकरी प्राप्त होऊ शकते आणि आपल्या देशाची जी आर्थिक परिस्थिती आपण अजून वरती घेऊन जाऊ शकतो. तर ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये अगदी माझ्या 10वीच्या अभ्यासापासून अगदी मी जो आत्ता परीक्षेत यश संपादन केलं तिथपर्यंत मी कोणतेही क्लासेस लावले नाही. सांगण्याचं तात्पर्य इतकंच की जर तुम्हाला एखादा विषय समजत नसेल तर म्हणून तुम्ही क्लास लावला तर त्यात काही वाव नाही, पण क्लास लावला तरच आपल्याला यश मिळेल किंवा क्लासशिवाय आपल्याला यश मिळू शकत नाही. हा जो एक गैरसमज आहे त्या गैरसमजातून आपण सगळ्यांनी बाहेर यायला हवं. या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझ्या घरच्यांचा, खास करून माझ्या आईचा, आई इथे उपस्थित आहे, त्यांनी मला कायम साथ दिली. तर इथे माझी पालकांना अशी विनंती आहे की जर तुम्ही तुमच्या मुलांच्या पाल्यांच्या आवडीनिवडी जोपासल्या त्याच्यात त्यांना करिअरची काही संधी उपलब्ध आहे का ह्यामध्ये जर त्यांना पाठबळ दिलं, मार्गदर्शन दिलं, तर ते माझ्यासारखे अनेक असे यशोधन इथं तयार होतील, हीच माझी आशा आहे. आणि आपण आपल्या देशाच्या एकूण समृद्धीमध्ये हातभार लावू शकतो. कारण जसं सावरकर म्हणून गेले होते की देहापासून देवाकडे जाताना आधी देश लागतो आणि या देशाचे आपण देणे लागतो. एवढेच बोलून मी थांबतो. जय हिंद.